वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. इगतपुरी तालुक्यातील कळसूबाईच्या पायथ्याशी शिवारात वासळी ते टाकेद रस्त्यावर मोरीवरील रस्त्याला भगदाड पडले आहे. बाडगीचं पाणी चामंदरी येथील ओहळावर पूल निकृष्ट दर्जाचा बांधलेला स्पष्ट उघड दिसत आहे. सदरील चित्र आणि व्हिडिओ येथून दिसत असून यात टाकेद परिसरात टाकेद शिरेवाडी वासळी या रस्त्यावर पूल सोनोशी येथील परिसरात बांधलेला आहे. निरंकारी भवन या रोडवरील मोरीवर होल पडला आहे. ज्या ठिकाणी होल पडला आहे त्यातून स्पष्टपणे पाणी दिसत आहे, प्रतिबिंब दिसत आहे आणि गाड्या नेताना सावधपणे न्याव्यात, तसेच वरून पाहिल्यास पाणी असल्याचं प्रतिबिंब दिसतंय, असा इशारा संजय धादवड, सचिन बांबळे यांनी ग्रामस्थांना व प्रवाशांना दिला आहे. परंतु रात्रीच्या वेळेस एखाद्या चालकास खड्डा, छिद्र, होल दिसलं नाही तर मोठी हानी होऊ शकते, म्हणून झाडाची फांदी उभी केली आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी, नाशिक, अशोक पगारे. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.